लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पुणे रोडवरील बजरंगवाडी परिसरात गेल्या रविवारी म्हणजे 14 जुलै रोजी रात्री दोन गटात झालेल्या वादातून संशयितांनी धारदार शस्त्रे, लाठ्या काठ्यांचा वापर करत एकमेकांवर प्राणघातक हल्ला करत वाहनांची तोडफोड केलेली होती. या घटनेत सुरुवातीस तडीपार गुन्हेगारांनी दहशत माजवण्यासाठी हा प्रकार केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलेला होता. मात्र आता या प्रकरणाला वेगळंच वळण लागलेलं आहे. या प्रकरणात Mumbai नाका पोलिसांनी अडगाव पोलीस ठाण्यात कार्यरत असलेला पोलीस कर्मचारी इरफान शेख यालाच अटक केली आहे. संशय शेख आणि या गुन्ह्यात अटक संशयिताचे संबंध तपासात समोर आलेले आहे. तसेच MD drugs खरेदी विक्रीच्या व्यवहारातून ही हाणामारीची घटना घडल्याचा संशय व्यक्त केला जातोय. बजरंगवाडी परिसरात रविवारी रात्री दोन गटात दंगल उसळली. या दोनही गटातील संशयितांनी कोयता, चॉपर आणि तलवारीसह लाठाकाठ्यांनी एकमेकांवर प्राणघातक हल्ला केला. तसेच तिथून जाणाऱ्या तिघांवरही हल्ला करत त्यांच्या वाहनांची तोडफोड करण्यात आली. या प्रकरणी Mumbai नाका पोलिसांनी तपास करत दोनही गटातील संशयितांविरोधात खुनाचा प्रयत्न करणं, दंगल करणं याबाबतचे गुन्हे दाखल केले होते. तर त्यात अभिषेक जाधव, राहुल ब्राह्मणे, नवाज खान आणि त्याच्या इतर साथीदारांसह खडकाळी येथील जुबिन मोहम्मद सय्यद, मतीन रुबाब शेख, जफर शेख, इसुफ शेख, रजा आणि इतर संशयितांविरोधातही नंतर गुन्हे दाखल केलेले आहेत. दोन्ही गटात झालेल्या हाणामारीस प्रथमदर्शनी तडीपार गुंड असलेल्या जुबिन सय्यद याच्या वर्चस्वाच्या वादातून झाल्याचं दिसत असलं तरी देखील पोलीस तपासात यामागे आर्थिक व्यवहार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. दोन गटातील काही संशयित सराईत गुन्हेगार असून ते MD विक्रीचं रॅकेट चालवत असल्याची चर्चा आहे. अंमली पदार्थ विक्रीच्या वादातून पैसे न मिळाल्यानं हल्ला केल्याचं बोललं जात आहे. तपासी पथकाकडून त्यास दुजोरा दिला जात नसला तरी इन्कारही केला जात नाहीये. Bureau report, Nashik news, Nashik.